पंचवीस दिवसापासून शेतकऱ्याचं आंदोलन सुरू आहे समृद्धीमध्ये बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांचा हा विषय आहे आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली काय बोलणं निघतो मी प्रश्न माननीय दिलीपजी राठी यांच्या नेतृत्वामधलं जालना नांदेड समृद्धी महामार्गाचं आंदोलन या ठिकाणी हाताळतोय आणि माझ्याच बोलण्यावर त्यांनी उपोषण सोडलं खर तर मला स्वतःला आता लाज वाटते की सरकारच्या वतींना शब्द देऊन सुद्धा प्रशासनाने फार मोठी मदल त्यामध्ये जरी नशी मागली तरी अनेक गोष्टी त्यामध्ये प्रशासनाने आमच्या म्हणण्याप्रमाणे के केलेल्या आम्हाला जाणवल्या आज ही जी अशक्य गोष्ट होती ती मानाने दिलेशरी लावून धरली या ठिकाणी आम्ही तुम्हाला काही रजिस्ट्रा दाखवतो आणि त्या रजिस्टरवर तुम्ही हिरिंग पुन्हा घ्यावी माननीय जिल्हाधिकारी मोदयांनी ते मान्य केलं माग जाण्याचा अधिकार नसता तरी त्यांनी माग जाऊन ते पुन्हा डबल हेअरिंग घेण्याचं मान्य केलं आणि मला असं वाटतं की त्यामध्ये या शेतकऱ्यांनी पुरावे न्याय शेतकऱ्याला मिळेल जवळपास दिलीप शेठच्या या आंदोलनामुळं तिनीशे शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला म्हणजे त्यांच्यावर अन्याय दूर झाला फायदा म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर अन्याय दूर झाला त्यामुळे या आंदोलनाचं हे फार मोठं यश रेडी टेक्नर दराचा विषय होता त्याविषयी काही बोलणं झालं तो राज्य सरकारच्या अख्खरेमधला विषय राज्य सरकार त्यामध्ये बघेल रेडी रेखणार जे ठरलेले आहेत ते ठरलेले रेट आहेत परंतु यांचा आग्रह होता की ज्या पद्धतीनं विशेष बाब म्हणून तुम्ही शिडकोला केलेलं आहे त्या पद्धतीनं हे आम्हाला केलं पाहिजे आता काही गोष्टी आम्हाला बाहेर बोलता येत नाही आम्ही मी प्रयत्नशील आहेत माझ्या शेतकऱ्याला न्याय देण्याचे वचनबद्ध ते करण्याचा प्रयत्न मी करतोय